नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या शेती आणि बाजारभाव या चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस महाराष्ट्रातील कांदा बाजारचे ताजे दर. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर महाराष्ट्रातील विविध बाजार समितीमध्ये कांद्याचे दर कसे आहेत हे पाहूयात. पहिल्यांदा आपण कोल्हापूरमध्ये बघितले सहा हजार सहाशे पन्नास क्विंटल आवक आहे, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर आहे अठराशे, सरासरी एक हजार रुपये. आता वळूयात अकोला. अकोलामध्ये बघितले पाचशे ब्याण्णव क्विंटल, किमान सहाशे, कमाल आक सोळाशे, सरासरी बाराशे. आता वळूयात छत्रपती संभाजीनगर दोन हजार पाचशे नव्वद क्विंटल, किमान तीन हजार, कमाल अकराशे, सरासरी सातशे रुपये. चंद्रपूरमध्ये बघितले तीनशे चाळीस क्विंटल, चौदाशे, अडीच हजार सरासरी आणि सरासरी दोन हजार रुपये. बाजारातील टेबल किंवा ग्राफिक्स यासाठी आपल्याला लाल कांदा आहे, त्या लाल कांद्याचं बाजारभाव सोलापूरमध्ये जाणून घेऊयात. आवक आहे एकवीस हजार पाचशे त्रेचाळीस क्विंटल आणि किमान शंभर रुपये, कमाल एकवीसशे रुपये, सरासरी नऊशे रुपये. नागपूर नागपूरमध्ये आपण लाल कांदा बघणार आहोत. एक हजार पाचशे क्विंटलची आवक आहे, किमान एक हजार आणि कमाल चौदाशे, सरासरी तेराशे पंचवीस रुपये. आता धुळे, वडूज, हिंगणा बाजारातील कांद्याचा जो स्थिर आहे. सोलापूरमध्ये कांद्याचे दर सर्वाधिक आवक असून दर तुलनेच्या कमी आहेत. त्यामध्ये चंद्रपूरमध्ये कमाल दर पाहायला मिळालेले आहेत. आता उन्हाळी कांद्याचे बाजारभाव बघितले ते अमरापूर, पुणे, जामखेड आणि वडगाव पेठ यासारख्या ठिकाणी लोकल कांद्याची सरासरी सहाशे ते चौदाशे या दरम्यान आहेत. आता उन्हाळी कांदे नाशिकमध्ये बघितले लासलगाव, लासूर आणि भुसावळ सरासरी सात हजार पाचशे एकावन्न आणि एक हजार पन्नासपर्यंत आहेत. पांढरा कांदा नागपूरमध्ये बघितला आहे सरासरी एक हजार आठशे पंच्याहत्तर उत्तम आहे आणि दोन हजार रुपये सरासरी. शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचे जे सूचना आहे त्यामध्ये आपण पहिल्यांदा जे शेतीचे <clears throat> बाजारभाव ताजे आपण जाणून घेतले पाहिजे, तरच त्यापुढे आपण व्यापाऱ्याकडे मोठ्या बाजारातून कांदा खरेदी करताना आवक किंवा सरासरी याकडे लक्ष ठेवा, म्हणजे तुम्हाला योग्य भाव आणि योग्य भाव तुम्हाला मिळेल. मित्रांनो, आजचा कांद्याचा भाव बाजारभाव आज एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवला आहे. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पुढच्या अपडेटसाठी बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद आणि शेतीमध्ये यशस्वी व्हा.